स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस अगदी सुखाचा समाधानाचा जावा ही स्वामी चरणी माझी प्रार्थना. तर मित्रांनो, आज आहे दीप अमावस्या. आज रात्री हे तीन दिवे लावायला विसरायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचे हे तीन दिवे आहेत. बाकी तुम्ही काही घरामध्ये केलं अगर नाही केलं तरीही चालेल. अगदीच काय वर्षभर तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण हे तीन दिवे जे आहेत ते आजच्या दिवशी तुम्हाला लावायचेच आहेत. तर मित्रांनो, आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येचं महत्त्व तर तुम्हाला माहीतच आहे किती मोठं आहे ते. दीप अमावस्या म्हणजे लक्ष्मी पूजन, म्हणजे दिवाळीचं लक्ष्मीपूजन येण्याच्या आधी ही दीप अमावस्या असते, चार महिने आधी. आणि त्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीसाठी प्रसन्न होण्यासाठी काही खास उपाय तुम्हाला करायचे असतात. तर मित्रांनो, ही जी दीप अमावस्या आहे तिला दीपा मावशी किंवा वारी अमावस्या, आषाढ अमावस्या अशा अनेक नावांनी ती ओळखली जाते. हा दिवस आई लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी असतो. इथूनच पुढे आपल्यावरती आई लक्ष्मीची कृपाही राहत असते. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी आणि संपत्ती, वृद्धी, संतती सगळ्या सुख आपल्याला, अष्टलक्ष्मीचं सुख आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. खूप शुभ मानला जातो हा दिवस आणि या दिवशी काही खास आणि प्रभावशाली अशा सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. पारंपरिक पद्धतीने देवी मातेची पूजा तुम्हाला करायची आहे. तर दीप अमावस्येला सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये स्वच्छता असली पाहिजे. घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनला पाहिजे. हे अगदी महत्त्वाचं आणि खास आहे. स्वच्छते म्हणजे अगदी तुमच्या उंबरठ्यापासून तुमच्या किचनपर्यंत सगळं काही स्वच्छ असलं पाहिजे. अगदी मिठाच्या पाण्याने अख्खं घर तुम्ही साफसुथरं करून घ्यायचं आहे. तेव्हाच माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. घरात वापरत असलेले सर्व जे तुमचे दिवे आहेत ते स्वच्छ करून त्यांची या दिवशी पूजा करायची असते. त्यामध्ये काही साजूक तूपसुद्धा घालून तुम्ही माता लक्ष्मी पुढे दिवे लावून त्यांची पूजा करू शकता. असे मानले जाते की दिव्यातील लक्ष्मी ही दीर्घकाळ आपल्याकडे वास्तव्य राहावं त्यासाठी एक दिवा आपल्या घरी आज रात्रभर तुम्हाला जागृत ठेवायचा आहे. म्हणजे रात्रभर तो आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहिला पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे आपल्या पितरांसाठी आणि तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आहे अमावस्या आणि आजच्या दिवशी पित्र जे आहेत ते आपले पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी किंवा आपले जे काही भोग आहे ते संपवण्यासाठी पित्र हे खूप मोठे आपले देव असतात. त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला लागला तर आपल्या जीवनात कधीच दुःख दरिद्रता आपल्याला बघायला सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, दुसरा दिवा जो आहे तो पितरांसाठी लावायला विसरायचा नाही.
त्यानंतर आहे तिसरा दिवा, तो म्हणजे माता तुळशीसाठी. तुळशीमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर माता तुळशीची कृपा ही तुमच्यावरती झाली या दिवशी तर कधीच तुम्हाला जीवनामध्ये दुःख, दरिद्र, पैशाची अडचण कधीच तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे हे तीन दिवे तर अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो, अजून एक दिवा असा तुम्हाला लावायचा आहे जो आहे धनप्राप्तीसाठी दिवा. तो दिवा अत्यंत फलदायी तुम्हाला राहू शकतो जर तुमचे सगळे ग्रह हे व्यवस्थित असतील तर. जर तुमच्या ग्रहामध्ये काही उतार चढाव असेल तर याचा लाभ तुम्हाला थोडा उशिरा मिळू शकतो. पण खूप लोकांचे आलेले असे अनुभव आहेत की या दिव्यामुळे लवकरात लवकर लोकांना लाभ झालेला आहे. हा दिवा तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा तुमच्या किचनमध्ये लावू शकतो. तर दिवा लावताना तुम्हाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करायचं आहे. हा दिवा कोणीही लावू शकतो, घरातला पुरुष मंडळी सुद्धा हा दिवा लावू शकतो. या दिव्यामध्ये काय करायचं आहे, तुमचा मिठाचा जो डब्बा आहे त्या डब्यावरती एक तुम्हाला छोटासा मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे मित्रांनो. आणि हा दिवा असतो तो माता लक्ष्मीसाठी. तो दिवा पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. जर तुमच्या घरी जर डब्बा नसेल मिठाचा त्याच्यावरती लावण्यासारखा किंवा खूप मोठा असेल खूप छोटा असेल तर काही हरकत नाही. एका प्लेटमध्ये मोठं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा मातीचा दिवा घेऊन तुम्हाला किचनमध्ये हा दिवा लावला तरीही चालेल किंवा मिठाच्या डब्यावरती हा दिवा लावला तरीही चालेल. दोन्हीही गोष्टी चालण्यासारख्या आहेत, पण हा अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे आणि खूप लोक हा उपाय करत असतात. मीठ म्हणजे साक्षात माता राणीचा जन्म स्वरूपच मानलं जातं, कारण की माता राणी ही स्वरूपातून समुद्रातून आलेली आहे आणि मीठसुद्धा समुद्रातलंच आहे आणि त्यामुळे माता राणीचा आणि मिठाचा खूप जवळजवळचा संबंध आहे. आणि मीठ हे असं आहे की तो नकारात्मकता घालवत असतो आणि पैशाला खेचून घेत असतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर किचनमध्ये सततची हानी होत असेल, किचनमध्ये तुमच्या अन्नधान्य कमी पडत असेल, पैसा पाणी कमी पडत असेल तर तुम्हाला हा उपाय किचनमध्ये करायचा आहे. जर तुम्हाला धनासंबंधी असेल तर हा उपाय तुम्ही मंदिरात केला तरीही चालेल. मंदिरामध्ये एका प्लेटमध्ये मोठं मीठ, खडा मीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती असा छोटासा मातीचा दिवा, तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. नसेल तूप तुमच्याकडे, साधा दिवा लावला तरीही काही हरकत नाही. आणि त्या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि तुमची मनोकामनाही सांगायला विसरायचं नाही. तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही अडचण आहे, तुम्हाला त्या दिव्याला तुम्हाला सांगायचं आहे. तो दिवा म्हणजे साक्षात माता राणीचं स्वरूप आहे असं तुम्हाला समजायचंच आहे. त्यानंतर कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्राची आजच्या दिवशी पूजा करणं हे खूप फायद्याचं ठरत असतं. या दिवशी या यंत्रांची पूजा केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. धनाची कधीच कमी अडचण आपल्याला भासत नाही.
त्यानंतर मित्रांनो, काळे तीळ आणि गूळ हे कपड्यामध्ये बांधून ते गरीब व्यक्तींना आजच्या दिवशी दान केलं तर तुम्हाला सगळ्या पापांपासून, दोषापासून जे काही आहे ते मुक्ती मिळत असते. तुमचे पित्र तुम्हाला सगळ्या पितृदोषांपासून मुक्त करत असतात. त्यामुळे तुमच्या मागे खूप मोठा पितृदोष असेल तर आजचा दिवस खूप शुभ आहे. आज शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरामध्ये भगवान शनिदेवांना तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. ते त्यांना तेल अर्पण केल्यामुळे आपल्या मागची जी काही साडेसाती आहे ती निघून जात असते. तुळशीमध्ये तुम्हाला संध्याकाळी दिवा लावल्यानंतर तुम्हाला पाच किंवा अकरा फेऱ्या तुळशीला मारायच्या आहेत. तुळशी मातेला सुद्धा प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, कल्याणासाठी, शिक्षणासाठी तुळशी मातेकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र, गंगाजल आजच्या दिवशी शिंपडायचं आहे. जी काही नकारात्मकता आहे ती आजच्या दिवशी बाहेर जात असते, पण तुम्हाला असे काही खास उपाय करायचे आहेत. आणि एकदा का आजच्या दिवशी घरातून ही नकारात्मकता बाहेर गेली की येणारे दिवस तुमचे हे सुखाचे आणि समाधानाचे येणार आहेत. तुम्हाला स्वतः जाणवेल की येणाऱ्या दिवसामध्ये आपली कामं कशी पटापट होत आहेत आणि आपल्या मागचे भोग हे आता संपलेले आहेत. रात्री तुम्हाला लक्ष्मी मातेचं सुक्तम वाचायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे आणि गोडाधोडाचा नैवेद्य आज रात्री तुम्हाला देवी देवतांना दाखवायचा आहे. त्यामुळे देवी देवतासुद्धा तुमच्यावरती आजच्या दिवसभर केलेल्या सेवेवरती प्रसन्न होत असतात आणि तुम्हाला चांगला आशीर्वाद देत असतात. तर मित्रांनो, हे तीन दिवे जे आहेत ते लावायला विसरायचं नाही. चौथा जो मी तुम्हाला दिवा सांगितला आहे तो अतिशय प्रभावशाली सेवा आहे, ती सेवा तुम्हाला करायला चुकवायचं नाही. तर माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची राय नक्की मला सांगा. धन्यवाद.